कोणाकोणाला जीवनामध्ये सल्ले दिले जातात की तुला तुझा स्वभाव बदलण्याची गरज आहे. मग सांगा, अशा लोकांना सांगा, एक ॲटिट्यूड निर्माण करा स्वतःमध्ये. का असा प्रश्न समोरची व्यक्ती किंवा अशी अपेक्षा समोरची व्यक्ती का करू शकते? तुला तुझा स्वभाव बदलण्याची गरज आहे. त्या व्यक्तीला हे सांगा, तू तुझं व्यक्तिमत्व आरशात पाहिलंय का? मला सांगणारा तू कोण? मी असाच आहे आणि असाच राहणार. पटलं तर ठीक, नाहीतर सोडून दे, सोडून जा. स्पष्टपणे बोला. काय गरज आहे? कोणासाठी आपलं व्यक्तिमत्व बदलण्याची गरज आहे का? कोणी आपल्याला स्वभाव बदल हे सांगण्याची गरज आहे? हे ऐकून घ्यायला आपण आपला स्वाभिमान एवढा गहाण ठेवलाय का? आपल्याला आपलं व्यक्तिमत्व प्रिय नाही का? आहे ना. आपल्या व्यक्तिमत्वाला जपा, आपल्या सेल्फ रिस्पेक्टला जपा. कोणासाठी आपला स्वभाव बदलण्याची गरज नसते. मग तो कोणीही असो, जोडीदार असो, घरातले असो, नातेवाईक, शेजारी, समाज, कोणीही असो. कोणापुढे आपलं व्यक्तिमत्व किंवा आपला स्वभाव बदलण्याची गरज नाही. कोणीही कितीही आपला प्रिय व्यक्ती असेल आणि तो व्यक्ती म्हणेल तुला तुझा स्वभाव बदलण्याची गरज आहे, तर ती व्यक्ती आपली प्रिय असू शकत नाही. जर त्या व्यक्तीला आपण आहे असं जर मान्य नसेल तर ती व्यक्ती आपली प्रिय व्यक्ती होऊ शकते, आपल्यावर प्रेम करणारी व्यक्ती होऊ शकते. किंवा आपले जवळचे नातेवाईक जे आपल्याला म्हणतात तुझ्या स्वभावामध्ये काही चुका आहेत, त्या चुका तुला सुधारण्याची गरज आहे, मग ही लोक आपली लोक असू शकतात का? आपल्या आहे अशा व्यक्तिमत्वाला ही लोक का स्वीकारू शकत नाही? एखाद्या व्यक्तीचं लढाऊ व्यक्तिमत्व असतं, एखाद्या व्यक्तीचं स्पष्ट व्यक्तिमत्व असतं, एखाद्या व्यक्तीचं गप्प राहणं व्यक्तिमत्व असतं. प्रत्येकाचं व्यक्तिमत्व, स्वभाव दोष म्हणा किंवा स्वभाव जो असतो तो वेगवेगळा असू शकतो ना. मग तो एक्सेप्ट करणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे ना. न बोलणाऱ्या व्यक्तींना नावं ठेवली जातात, तू बोलत नाही म्हणून तुझा फायदा घेतला जातो. बोलणाऱ्या व्यक्तींना नावं ठेवली जातात, तू बोलतो म्हणून तू वाईट ठरतो. मग मला सांगा, अशा व्यक्तीने प्रत्येकाने जर आपलं व्यक्तिमत्व जर बदलण्याचा विचार करत राहिला तर मग व्यक्तिमत्व घडणार कसे? मग आहे असं व्यक्तिमत्व स्वीकारा ना. खरंच जर तुम्हाला ती व्यक्ती आपली वाटतीये तर त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व स्वीकारा, आहे असं त्या व्यक्तीला स्वीकारा. पहा, नात्यांमध्ये खूप असे आपण म्हणतो नात्यांमध्ये जे मतभेद होतात ना ते नक्कीच दूर होतील. आहे त्या व्यक्तिमत्वाला जर स्वीकारलं तर खरंच नातेसंबंध जे बिघडतात ते बिघडणार नाही असं मला वाटतं. तुम्हाला या मतावरती काय वाटतं ते मला नक्की कळवा. समोरच्याला ठामपणे सांगता आलं पाहिजे की मी आहे असं आहे, स्वीकारता आला तर ठीक, नाही तर सोडून जा. विरोध करा ना, तुम्ही जे जमेल ते तुम्हाला. कारण की बऱ्याचदा काय होतं, माझी बरोबरी करायची लायकी ही कोणाचीच नसते. प्रत्येकाचा एक अहंभाव असतो, अहंकार असतो. मला कोणाची बरोबरी करायची नाही, पण मला बदलायचं नाही. मी जसं आहे तसं मला तुला स्वीकारता आला पाहिजे.
स्वतःच्या जीवावर किंवा जो स्वतःच्या जीवावर जगतो, स्वतःच्या जीवावर जगायला शिका ना. आहे तसं स्वतःला स्वीकारा. आपण आपल्या स्वतःला स्वीकारलं ना की आपण मात्र स्वतःच्या जीवावर जगायला लागतो. थोडीशी स्वतःची कमजोरी किंवा त्यावेळेस एक भीती, आणि बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आपण स्वतःसाठी जगायला लागतो ना किंवा स्वतःच्या मतांप्रमाणे जगायला लागतो ना, तेव्हा एक भीती मनामध्ये निर्माण होते की जी व्यक्ती आपल्याकडून अपेक्षित आहे, ज्या व्यक्ती आपल्याकडून अपेक्षा ठेवतात, आपल्या असू समाज असू, त्या व्यक्ती आपल्याला नावं ठेवतील का, ही एक भीती मनामध्ये असते. पण एक अभिमान वाटेल नक्कीच. पहा, जेव्हा आपण आपल्या स्वतःच्या मर्जीप्रमाणे जगतो ना, तेव्हा इतरत्र काय म्हणतात ही भीती जेव्हा आपण काढून टाकतो ना, तेव्हा स्वतःमध्येच एक कॉन्फिडन्स, एक आपल्याला स्वाभिमानी वृत्ती म्हणा किंवा अभिमानाने जगण्याची प्रवृत्ती आपल्यामध्ये निर्माण होते. त्याच्यामुळे स्वतःसाठी जगायला शिका प्रत्येकाने, ही गरज आहे. आपला इतिहास आपणच घडवायचा आहे, कोणी येणार नाही आपला इतिहास रचायला. आपण गेल्यानंतर आपलं व्यक्तिमत्व बोलणारे लोक ठरले पाहिजेत, असं व्यक्तिमत्व आपल्याला घडवायचं. आपल्या स्वभावामध्ये एक ॲटिट्यूड असणं गरजेचं असं मला वाटतं. भले मग लोकांनी आपल्याला ॲटिट्यूड पर्सन असं लेबल जरी दिलं तरी चालेल. रोडवर स्पीड लिमिट, पेपरमध्ये टाइम लिमिट आणि प्रेमात एज लिमिट, प्रत्येक गोष्टीत एक लिमिट असतं. पण आपल्या ॲटिट्यूडमध्ये लिमिट असायला नको. कुठेतरी कोणासाठी तरी आपला ॲटिट्यूड, आपला स्वभाव बदलणं, कोणीतरी जीवनामध्ये व्यक्ती आली, आपली व्यक्तिमत्व, आपली पर्सनॅलिटी एक धाडसी प्रवृत्तीची पर्सनॅलिटी, ॲटिट्यूड पर्सनॅलिटी, आणि कोणीतरी आपल्या जीवनामध्ये आली आणि तिच्यावर आपण जीवापाड प्रेम करायला लागलो, ती व्यक्ती आपल्याला हवी हवी ती आपलीशी वाटायला लागली, मग त्या व्यक्तीसाठी आपण स्वभाव बदलायचा, आपलं व्यक्तिमत्व, आपला ॲटिट्यूड सोडून द्यायचा का, कशासाठी? त्या व्यक्तीला जर आपल्या प्रती प्रेम असेल तर ती व्यक्ती आपल्या जीवनात टिकून राहणार आहे. पण त्या व्यक्तीला जर आपण बदलून त्या व्यक्तीच्या जीवनात हवे असेल तर मग अशी व्यक्ती आपली नाही होऊ शकत. मग अशा व्यक्तींसाठी ॲटिट्यूड बदलायचा का? नाही, उडत गेली अशी व्यक्ती, मी तर म्हणेन गरज नाहीये. चुलीवरचा तवा आणि आपली हवा ही नेहमी चटके देणारीच असायला हवी. समोरच्याला भीतीही तेवढीच पाहिजे आपल्याला गमवण्याची. त्याच्यामुळे आपल्या स्वभावामध्ये नेहमी एक ताठपणा, स्वाभिमानी वृत्ती ठेवायला हवी. बरेचदा काय होतं, बापासमोर किंवा बापाच्या वडिलांच्या जीवावरती अय्याशी करणारी मुलं असतात, बापाच्या प्रॉपर्टीवर उड्या मारणारी मुलं असतात, मुली पण असतात, आपण बऱ्याचदा बघतो. पण जी स्वाभिमानी वृत्ती असते ना, ती स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या स्वाभिमानावर अनेक गोष्टी निर्माण केलेल्या असतात. अशा व्यक्ती खरंच खूप धाडसी प्रवृत्तीच्या असतात. मग अशा व्यक्ती चुकून सुद्धा कोणाला घाबरत नाही. मग अशा व्यक्तींना डिवचण्याची भीती किंवा कोणी आपल्या जीवनामध्ये अशा व्यक्तींना त्यांचा स्वभाव गमावण्याची किंवा इतरांसाठी त्यांचा स्वभाव सोडण्याची जी वृत्ती असते ती इतक्या सहज त्यांच्यामध्ये निर्माण होत नाही. त्याच्यामुळे अशा व्यक्तींना कधीही बदलण्याचा प्रयत्न करू नका, पण अशा व्यक्तींना गमावण्याचा देखील कधीच तुम्ही चूक करू नका, कारण की अशा व्यक्ती खूप अशा दुर्मिळ असतात ज्या जीवनामध्ये मिळतात. आणि बरेचदा अशा लोकांच्या नादालाही कोणी लागत नाही, कारण की अशी लोक कोणाचाही हिशोब ठेवत नाही.
मग त्यांना तुम्ही डंख जरी मारलात तरी ते पूर्णपणे तुम्हाला ओरबडून खाण्याची प्रवृत्ती त्यांच्यामध्ये असते. त्याच्यामुळे अशा लोकांपासून एक अंतर ठेवून वागा. अशी लोक चांगल्यासाठी देखील जीवापाड स्वतःचं कर्तृत्व निर्माण करतात की चांगल्या लोकांसाठी खूप चांगलं आणि वाईटांसाठी मात्र अतिवाईट अशी प्रवृत्तीची लोक असतात. आपल्या हिशोबात राहा, प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या हिशोबात राहिलं ना, नाहीतर मग बेहिशोब करणं ते खूप कठीण होऊन जातं. मग या लोकांच्या जर नजरेत तुम्ही बेहिशोबात जर राहिलात तर ना, मग अशी लोक तुम्हाला कसे सोडणार नाहीत हे नेहमी लक्षात ठेवा. कपाळावर चंद्रकोर लावल्यावर जी नशा येते ना, ती मराठ्यांमध्ये असते. त्याला ॲटिट्यूड नाही, ती मराठ्यांची एक शान असते. बऱ्याचदा लोक त्याला हे ॲटिट्यूड हे नाव देतात, पण खरं तर मराठी माणूस हा एक स्वाभिमानी प्रवृत्तीचा असतो. अशा माणसाने आपलं कर्म हे नेहमी चांगलं ठेवा, हेही नेहमी मी सांगते बऱ्याचदा की बरेचशी मुलं स्वतःला मराठी समजतात, एक शिवाजी महाराजांचं आपण म्हणतो ना, आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत असं समजतात, पण त्यांची प्रवृत्ती ही खरंच खूप नीच प्रवृत्तीची असते. मग अशा लोकांनी त्यांचं व्यक्तिमत्व एकदा आरशात खरंच पहा. अशा लोकांना बदलायची गरज असते खरं तर, जे नीच प्रवृत्तीचे असतात, म्हणजे ॲटिट्यूड पर्सन असतात, जे चांगल्या ठिकाणी चांगलं आणि वाईट ठिकाणी वाईट या प्रवृत्तीने स्वतःला घडवतात ना, अशा ॲटिट्यूड पर्सनॅलिटीला बदलवणं किंवा बदलायला लावणं हे योग्य नाहीये. अशा व्यक्ती सहजासहजी बदलत नाहीत. ज्यांच्या नजरेत खटकतो, अशी लोक ज्यांच्या नजरेत खटकतात त्यांनी खुशाल इतरत्र स्वतःचं नेत्रदान करा, मी तर म्हणेल. त्याच्यामुळे अशा लोकांच्या नजरेत किंवा अशा लोकांना नजरेमध्ये खटून घेण्यापेक्षा ना आपली नजर दुसरीकडे वळवा. कोणी जरी खिळा किंवा टोचून घेतलं ना तरी ते इतरांना म्हणजे ठोकल्याशिवाय राहत नाही. मग ह्या प्रवृत्तीच्या लोकांच्या नादाला लागायचं की नाही हे तुमचं तुम्ही ठरवा. अशी लोक खूप स्वाभिमानी असतात. इतरांसाठी ते त्यांचा स्वभाव बदलत नाही आणि बदलूही नका. मी कसं आहे हे माझं मला माहित आहे ना, हे त्याला माहिती आहे तो कसा आहे ते, आणि त्याने तो स्वभाव जो निर्माण केला आहे तो खूप संघर्षातून निर्माण केलेला आहे. कसं असं सहजी कोणामध्ये एवढा ॲटिट्यूड किंवा एखादा आपण म्हणतो ना स्वभाव आलेला नसतो, एवढी जिद्द किंवा ताकद निर्माण झालेली नसते. त्याने काहीतरी संघर्ष केलेला असतो, त्यामध्ये काहीतरी सोसलेलं असतं, त्यामुळे ती व्यक्ती एवढी स्ट्रॉंग बनलेली असते. उगाच कोणाची बदनामी करून काहीही भेटत नाही. उगाच त्या व्यक्तीला बदनाम करून त्या व्यक्तीचा स्वभावच वाईट आहे असं दाखवून काहीही होत नाही. त्याच्यामुळे ती व्यक्ती ॲटिट्यूड पर्सनॅलिटी असणारी व्यक्ती कशी आहे, मी कसं आहे हे मला माहिती आहे. कोणीही माझं व्यक्तिमत्व जगाला दाखवण्याची गरज नाही. जगायचं तर असं जगायचं की जळणारे हे कापलेच पाहिजे, जळणारे जळलेच पाहिजे, जळू द्या ना. अशा व्यक्तिमत्वावर जळणारे लोक हे भरपूर असतात, पण ज्या लोकांकडे समाजामध्ये पाहिल्यानंतर ओळखायलाही येत नाही. पब्लिकमध्ये अशी ॲटिट्यूड पर्सनॅलिटी नेहमीच उठावदार दिसते, पण नेहमीच आपले व्यक्तिमत्व गमावणारे लोक चार चौघामध्ये देखील उठून दिसत नाही. अशा लोकांचा काय उपयोग? काय करायला हवं, काय करायला नाही हवं, उद्या म्हणून किंवा मला संधी मिळेल तेव्हा करू, अशातले हे लोक नसतात. ही लोक स्वतःच्या संधीचं सोनं हे स्वतःच्या मर्जीप्रमाणे करतात, इतरांच्या मर्जीप्रमाणे नाही. इतरांची मर्जी घेत राखत किंवा दुसऱ्याचा विचार करत जर ही लोक जर राहिले तर हे लोक स्वतःच व्यक्तिमत्व घडू शकत नाही. त्याच्यामुळे या लोकांना इतरांच्या मर्जीची, इतरांच्या मतांची गरज नसते. मग ते जीवनात हारले तरी चालेल, त्यांच्याकडून जीवनामध्ये नुकसान झालं तरी चालेल, पण ते ह्या व्यक्तिमत्वाचं धैर्य हे इतकं असतं की ते या गोष्टी करण्यासाठी किंवा जीवनामध्ये ज्या गोष्टी त्यांना करायच्या आहेत त्या गोष्टींसाठी ते इतरांच्या मर्जीचा विचार करत नाही. आणि त्यामुळे बऱ्याचदा अशा लोकांना किंवा अशा व्यक्तिमत्वाला तुझा स्वभाव बदल, तू तुझ्या मर्जीनेच वागतो असे आरोप केले जातात आणि मग त्या व्यक्तींना बदलण्यासाठी फोर्स केलं जातं, जी त्यांच्या जवळची लोक असतात. मला असं वाटतं बऱ्याचदा की तुझ्या स्वभावामध्ये काहीतरी दोष आहे तर तू बदल. तर मला असं वाटतं की गरज नाहीये. बऱ्याचदा न समजणारा विषय असतो तो म्हणजे ॲटिट्यूड पर्सनॅलिटीचा. मी जसा आहे तसा आहे, ज्याला पटला त्याने घ्या, ज्याला नाही पटला त्याने सोडून द्या, असं म्हणणारे व्यक्ती हे खूप दुर्मिळ असतात. आणि अशाच लोकांना बऱ्याचदा लोक बदलण्याचा प्रयत्न करतात, ज्या त्यांच्या जवळच्याच असतात. खरं तर कोणी कोणाला बदलायला जाऊ नये, अशा व्यक्ती खरं तर बदलत नाही, पण तुम्ही अशा व्यक्तींना कुठेतरी गमावून बसता असं मला वाटतं. त्याच्यामुळे आहे अशा व्यक्तिमत्वांना स्वीकारता आलं पाहिजे. बऱ्याचदा न बोलणाऱ्या, सहन करणाऱ्या व्यक्ती लोकांना आवडतात, का तर ती त्यांच्या मर्जीप्रमाणे वागतात. पण त्यांच्या मर्जीप्रमाणे न वागणारे हे ॲटिट्यूड पर्सनॅलिटीच्या व्यक्तिमत्वाला लोक सहसा स्वीकारत नाही आणि मग या व्यक्तींच्या मागे तगादा लागतो की तुला तुझा स्वभाव बदलण्याची गरज आहे. नातेसंबंध जर सुधारायचे असेल, नात्यामध्ये जर गोडी गुलावा निर्माण करायचं असेल तर तुला तुझा स्वभाव बदलण्याची गरज आहे, असं त्या व्यक्तीला सतत टोचलं जातं. पण या व्यक्ती इतक्या सहजासहजी बदलणाऱ्या नसतात आणि ज्यांना त्यांचं व्यक्तिमत्व, आत्मसन्मान, स्वाभिमान हा प्रिय असतो अशा व्यक्ती नात्यांपासून दूर जातात, पण स्वतःचा व्यक्ती किंवा स्वतःचा ॲटिट्यूड हा सोडत नाही. आणि खरं तर अशाच व्यक्ती इतिहास घडवतात, स्वतःसाठी काहीतरी निर्माण करतात, स्वतःच असं काहीतरी अस्तित्व निर्माण करतात. अशा व्यक्ती एकटेपणाला कधीही घाबरत नाही, हेही नेहमी लक्षात ठेवा. त्याच्यामुळे अशा व्यक्तींना गमावण्याची भीती तुम्ही स्वतः जर तुम्ही इतरांना तुमच्या जीवनामध्ये अशा कोणी व्यक्ती असेल आणि त्या व्यक्तींना तुझा स्वभाव बदल या ठेकेखोरीने तुम्ही जर त्या व्यक्तीला बदलण्याचा प्रयत्न करत असाल ना, तर ती चूक आत्ताच सुधारा. अशा व्यक्ती बदलत नाही. अशा व्यक्ती मनापासून किंवा जर पॉसिबल नसेल तर शरीराने नाही तर मनातून सुद्धा दूर निघून जातात. मग अशा व्यक्ती एकट्या जगतात. त्या त्यांच्या धाडस इतकं त्यांच्यामध्ये ते सामर्थ्य बिल्ड केलेलं असतं त्यांनी की त्यांच्या स्वाभिमानाला ते एकटेपणाने स्वीकारतात आणि ते अगदी सामर्थ्याने ते एकटेपण जगतात देखील. त्याच्यामुळे बदल किंवा स्वभावामध्ये बदल या गोष्टींमध्ये अडकून राहण्यापेक्षा आहे तसं नात्यांना स्वीकारा, असे तसं व्यक्तींना स्वीकारा असं मला वाटतं. जेणेकरून जो त्या व्यक्तीची तशी पर्सनॅलिटी आहे आणि प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वाचा आदर करा ना, जसं आहे तसं आहे स्वीकारणं हा मूळ उद्देश असतो या स्वभावाचा खरं तर. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगायचंय की आहे तसं स्वीकारा, व्यक्तिमत्व आहे तसं स्वीकारा, आहे तसं मी आहे मान्य करा ना, तशी व्यक्ती आहे ती आहे. ह्या गोष्टीमध्ये खूप मोठा आपण म्हणतो ना एक विचार करण्याची क्षमता आहे, एक पॉझिटिव्हिटी निर्माण करण्याची किंवा पॉझिटिव्ह गोष्टींना स्वीकारण्याची क्षमता आहे जीवनामध्ये. त्याच्यामुळे बऱ्याचदा वाईट गोष्टींकडे लक्ष जात नाही की ती व्यक्ती आहे तशी आहे ना, मग आता त्या व्यक्ती आपली आहे ती व्यक्ती. सर्वात महत्वाचं, जर त्या व्यक्तीला तुम्ही मनापासून आपलं मानले तर त्या व्यक्तीच्या गुणदोषांना, स्वभाव दोषांना उगाच उगाळत बसणं किंवा त्या गुणदोषांना बदलण्याचा प्रयत्न करणं हे चुकीचं आहे. आहे तसं स्वीकारा. आणि जर काही स्वभाव असे जाणून बुजून त्रासदायक असेल, मला असं वाटतं की स्वाभिमानासाठी लढणारे स्वभाव हे एक्सेप्ट करणं हे खरं तर एक आपण म्हणतो चांगुलपणाचं लक्षण आहे. पण वाईट कृतींना सहन करणं हे खरं तर चुकीचं लक्षण आहे की चुकीचे लोक आपल्यावर लादले जातात. मग अशा लोकांपासून विभक्त व्हा. मी तर म्हणेल अशा लोकांपासून अलिप्तही राहता आलं पाहिजे. अशी लोक असतात मग त्या लोकांना बदलत बसायचं नाही. आपण बऱ्याचदा म्हणतो ती लोक बदलतील, कधीतरी ती लोक चांगलं वागतील, तर अशी लोक पण बदलत नाहीत. मग हे आपल्याला खूप उशिरा कळतं. तसंच या ॲटिट्यूड पर्सनॅलिटीच्या लोकांचंही असतं की ही लोक इतकं सहसा स्वतःला असं घडवलेलं नसतं ना, इतके खंबीर झालेले नसतात. काहीतरी त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी सहन केलेलं असतं, संघर्ष केलेला असतो. त्या संघर्षातून त्यांनी ती एक क्षमता त्यांच्यामध्ये निर्माण केलेली असते की आता एकटं जगण्याची ती ताकद त्यांच्यामध्ये निर्माण झालेली असते. आहे असं स्वीकारण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते. कोणी जवळ असो किंवा नसो, त्यांच्यामध्ये ते सामर्थ्य तुम्ही का हिरावून घेताय किंवा तुम्ही का त्यांच्या सामर्थ्याला कुठेतरी बाधा निर्माण करताय. तर मला असं वाटतं आहे तसं व्यक्तिमत्वाला स्वीकारा. आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचंय की आहे असं स्वीकारणं हे नात्यासाठी खरंच खूप फायदेशीर ठरतं. नातेसंबंध टिकून राहतात. पण स्वभाव बदल, स्वभाव बदल, तुला स्वभाव बदलण्याची गरज आहे, ही हेकेखोरी जर तुम्ही करत राहिला तर तुमचा नातेसंबंध कधीच म्हणजे आपण म्हणतो ना चांगलं होणार नाही किंवा नात्यांमध्ये बदल घडणार नाही. आयुष्यभर आहे अशाच व्यक्ती तुम्ही राहणार आहेत. त्याच्यामुळे दोघांनीही एकमेकाचं व्यक्तिमत्व स्वीकारून जगा आणि आयुष्य छान सुंदर आहे तसं त्याप्रमाणे जगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मला एवढंच सांगायचं की सेल्फ रिस्पेक्ट, आपल्या स्वाभिमानासोबत आपण जेव्हा जगायला लागतो ना, तेव्हा आपण इतरांचा जगाचा विचार करणं बंद करतो. आणि नातेसंबंधांमध्ये देखील नात्यांपेक्षा स्वतःचा स्वाभिमान हा इम्पॉर्टंटच असावा मला असं वाटतं. आणि आपण आपल्या स्वभावाला जेव्हा जपतो ना, बऱ्याचदा मलाही असे आरोप केले गेले, करतात अजूनही आहेत की तिला तिचा स्वभाव बदलण्याची गरज आहे. पण मला नाही वाटत मला कोणासाठी स्वभाव बदलण्याची गरज आहे. मी आहे अशी आहे. तुम्हाला माझ्यामधली योग्यता जर जाणून घ्यायची नसेल किंवा ती तुम्हाला पाहायचीच नसेल तर हा तुमचा दोष आहे. तुम्हाला जर तुमच्या मर्जीप्रमाणे माझं व्यक्तिमत्व घडवायचं असेल तर ते मी घडू देऊ शकत नाही. मला माझं सेल्फ रिस्पेक्ट प्रिय वाटतो आणि तो मी जपण्याचा प्रयत्न करते. तर असं प्रत्येकाने आपलं व्यक्तिमत्व घडवा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर thoughts चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन एखाद्या विषयाला घेऊन लवकरच. धन्यवाद.